चंद्रपूर येथील महाऔष्णिक विद्युत केंद्रामध्ये कार्यरत असलेल्या सी आय एस एफ जवानाचा टिप्परच्या धडकेत मृत्यू झाल्याची घटना चंद्रपूर रोडवरील ऊर्जानगरकडे जाणाऱ्या रस्त्यावर मंगळवारी सायंकाळच्या सुमारास घडली. कैलास नारायण कापरे असे मृत जवानाचे नाव आहे. कैलास कापरे हे मूळचे बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद तालुक्यातील सुनगावचे रहिवासी आहेत. मागील काही वर्षापासून ते औष्णिक विद्युत केंद्रात सी आय एस एफ जवान म्हणून कार्यरत होते. मंगळवारी सायंकाळी ते आपल्या दुचाकीने लखमापूरकडे जात होते. दरम्यान त्यांच्या मागून भरधाव येणाऱ्या टिप्पर क्रमांक एम एच चौतीस एम एकेचाळीस बासष्टने त्याच्या दुचाकीला मागून धडक दिली. यामध्ये ते गंभीर जखमी झाले. परिसरातील नागरिकांनी त्यांना जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. मात्र उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. या बातमीने सुनगाव परिसरात शोककळा पसरली. त्यानंतर त्यांचे पार्थिव शरीर हे सुनगाव येथे गुरुवारी रात्री नऊ वाजताच्या सुमारास आणण्यात आले. त्यावेळी लोकांनी पाहण्यासाठी एकच गर्दी केली होती व त्यानंतर स्वर्गरथ हार फुलांनी सजवून या जवानाची वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. यावेळी गावातील रस्त्यावर स्त्रियांनी सुंदर अशा रांगोळ्या काढल्या होत्या. यावेळी सुनगाव हे अश्रूंच्या पुरात नाहून निघाल्यासारखे झाले व सुनगाव गावावर मोठी शोककळा पसरली आहे. गावातून अंत्ययात्रा काढण्यात आली व सुनगाव ते जळगाव रोडवरील त्यांच्या स्वतःच्या मळ्यात शासकीय इतमामात अंत्यसंस्कार पार पडला. यावेळी पोलीस व जवानांनी बंदुकीच्या फेरी झाडून मानवंदना दिली. तर शासनाच्या वतीने तहसीलदार, महसूल मंडळ कर्मचारी, आमदार डॉक्टर संजय कुटे, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते प्रसेनजित पाटील, शिवसेनेचे दत्ताभाऊ पाटील, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष अविनाश उमरकर, जिल्हा परिषद सदस्या रुपाली काळपांडे, रामेश्वर राऊत, महादेव धुरडे, रामेश्वर अंबडकार यांच्यासह ठाणेदार सुनील अंबुलकर व प्रशासकीय कर्मचारी तसेच गावकरी व तालुक्यातील नागरिकांची उपस्थिती होती. त्यांच्या पश्चात पत्नी, दोन मुले, आई वडील, एक भाऊ असा आप्त परिवार आहे. मनीष ताडे, विदर्भ न्यूज, जळगाव जामोद.